बघा, मेहुण्याच्यातनं हालून सकट अजून घर गाठलं नाही ह्या माणसानं. ह्यासनी संसाराची आज थोडी सकट नाही मी म्हणती. हा, बायकोला गोड बोलून फिराय घेऊन गेलं. हा, आणि अजून बी फिरतच चालली आता. अजून आम्ही कुठं कुठं जातो, तुम्ही आमचा व्हिडिओ बघा असं म्हणतात आई अजून. हा, अव भाऊजी, उ- पाऊस उघडलाय पूर्णपणे. आ, लोकांच्या पेरणी चालू आहे, त्या नांगरणी चालू आहे. तुम्ही गाव हिंडताय, फिरत राहताय आणि म्हणताय अजून काम आहे माझं. हा, असलं काम आहे गाव गाव लोकांची हिंडत बसायची. पेरणीचे दिवस आले आता, तोंडावर पेरणी आले ते आहे. माणसानं वर्षभर काय खायचं? इकात आणून आणून माल जरा माणूस हिवायला लागलं, पैसा त्याला जायचा बाजरीला आणि ज- गव्हालाच. हा, बाजरी पिजरी पेरल्यावर येईल की मुलुकभर. हा, काम नगू धंद नगू म्हणताय आणि पळताय ह्याचं गाव त्याचं गाव करत. आता पुण्यातनं निघून परत मुंबईला गेले ती. हा, आता मुंबईला काय जायची गरज आहे का? आपलं आपलं घर गाठाव का नाही? बायकोला दावलाय भाव भाऊजय, रात्रभर राहिली बिचारी आपली. तिने तरी म्हणायचं जायचं घरी आता. ती बी आपली नवऱ्या संग हसतीय खेळतीय आणि जातीय मोरज. माझ्या डोळ्यावर कातड वडून मी राहिली म्हणती अजून. हा, तिला बी काळजी हाय, मी म्हणत नाही की लेकराची काळजी नाही, हाय रा काळजी लेकराची, पण घरी यावं का नाही? कशाचं काम आहे एवढं मोठं तुमचं? आ, एवढं कुठं जायचंय तुम्हाला नेमकं? हा, माझ्या ध्यानातच आलं नाही की काका म्हणलं होतं, दादा काका सुरतला जायची ती. आता सुरत कुठं गेलं आणि तुम्ही कुठलाय? आ, तिकडली भाषा तुम्हाला ओळखू येईल का? चाललाय या तोंड घेऊन तिकडं. काय भाऊजी आवन काय, मला तर काय नुसतं टकूर माझं दुखायला लागलं या विचार करून करून. तरी बी तुम्हाला कशाची काळजी नाही. काय तिकडे जायची गरज आहे का आता? जनावर जित्राब आपली घरी येते. आणि सुरत किती लांब आहे ही, आपल्या घरापासनं सातशे किलोमीटर आहे. मी मोबाईलवरनं बघितलं आता सुरत म्हणल्यावर. आता हे असलं कसलं सुरत आलं म्हणलं. हा, पुण्यातनं मुंबईला, मुंबईतनं सुरत. काय बाई काय रे, ह्या माणसाचं थोडं सकट ग संसाराची अक्कल नाही. आणि काय बोलायला गेलं की ह्यांनी लगेच माझ्यावरच तुटून पडत्यात. हा, माझ्या भावाला अशी बोलती न तशी बोलती या. तर भावाला कळलं पाहिजे की कुठं जावावं, कुठनं कसं माघारी यावं. माणूस आव गेलं माहेराला, कुठं सासरवाडीला, तर म्हणतंय बाया आपल्या आमच्या आता ही आले त्या पेरणी आले त्या, ही करायचंय बाया, वर्षभर खायला भेटायचं नाही, घरचं स्वतःच असतंय, इकात आणून पुरत नाही, एवढं ध्यानात राहू द्या दोघाच्या बी. आ, अन पळताय मोर मोर मोर. मावस सासऱ्यानं ब-, बोकडाचं मटण केलं. तुम्ही मटण खायला गेलाय का कशाला गेलाय नेमका? लोकांचे घर बुडवताया. तुम्हाला बोकडाचे मटण आणाय काय फुकट आहे तुम्ही आता? सातशे आठशे रुपये लागते या. बरेच मग झाले ना तुमच्या बी टीचिन. बोकडीचे मटण खाताय आणि कशाचे ब-, मटण खाताया. घरी काय आपल्या खात नाही बी आपण. यायचं महागारी पटाक दिसणं, ह्याचं गाव कर त्याचं गाव कर करत बसताया. काय मला तर नुसतं टकुर माझं दुखून गेलं या. हे माणसाची टकुरी कुठं चालते ती, भावाला कसं अं, ही करायचं, कानात कशी ही करायचं, ह्यांच्याकडून शिकून घ्यावं. कुणाला येत नाही, अं, असं शिकवण द्यायला भावाला, पण ह्या दोघाला भाऊ भावाला येतंय. वाव गाणं आ अनु गोड जार किती आई असल्यावर रडत बसती, बाप असल्यावर. मस्त मी कसली पोरगी सांभाळली या, पण मी हिडीवात काय दावत नाही तुम्हाला. हा मला हिडीवात दिसली म्हणायला. आधी मला दावत होता का हिडीवात, आता कशी मी दावेल पोरगी तुम्हाला? हम्म मला घेऊन गेला नाही ती नाही, हा लेकरासने बी घेऊन गेला नाही मी. अनु पाण्यात जाऊ नको बाई, ये इकडं, ये खायला देत तुला, चल मी. अनु चॉकलेट टाक, चॉकलेट ये, चॉकलेट देते बायला माझी, ये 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 ये. आताच आली बघा सवास नेऊन जाऊन. काय ह्या माणसासनी किती बोललं आणि काय नाही, जाऊ दे तिकडं उगाच टकुरीला या पापल्या म्हणायचं आणि गप्प बसायचं. किती बोललं तर ती माणसं काय आता मुंबईत इकडे यायची ती का? आ सुरतला अजून कुठं चालली ती या? आ ह्यासनी नेमकं गावाचं नावच माहितीये, रस्त गुस्त काय सकट माहित नाही ती. हा त्या काकाला विचारते ती इथनं कुठं जायचं कुठनं कसं जायचं. मग एवढ्या लांब तुम्ही मुंबईला गेला मग इथंच विचार करायचा, सुरत लय लांब आहे, एवढ्या लांब कशाला जायचंय आपल्याला? हा फिरलं म्हणजे काय परत लागत आहे काय पोटा पाण्याला? हा पैसा कमवायचा आणि त्यालाच घालवायचा का सगळा? सगळा पैसा ह्याच्यावरच फिरण्यावर आणि हे करायचं. हा मला फुलं कवा करत आहे ती फुलं करत, हा तुला करू परत फुलं म्हणली तर वर्ष सरात होऊन गेली की फिराय गेली लगेच. हा भाऊजी ना स्वतःने वादा केलता माझ्या संग, तुला मी परत वर्ष सरत झाल्यावर फुलं घेतो फुलं घेतो म्हणलं होतं का नाही? मग आता बायकोला फिरायला नेलं, मग मा-, माणसाच्या, अं, पायाच्या टक-, टकुरीला जाणार नाही का?
स्वतःच्या बायकोला फिराय तुमच्याकडे पैसे आहेत, मग भाऊजाईला फुलं कराय पैसे नाहीत का तुमच्याकडे? बायकोला बा-, बायकोला फिराय नेताय, भाऊजाईला फिराय नाही ती नाही, घरी कामाला ठेवताय जनावराचं, जित्राबाचं, लेकराचं, आणि अजून मला फुलं बी नाही ती फिराय बी नाही. म्हणजे मी काय एवढं केलंय? आ माणसं मुदामून करते ती. काय ह्यांच्या मनाला पटतंय आणि काय नाही, मला तर काय हेच होईना. आता कवा येते ती कवा नाही. सुरत तर काय जवळ आहे काय, आता किती लांब आहे सुरत. आता ही कवा जायची, कवा पोचायची, कवा यायची, आणि अजून कसलं काम आहे ह्यांचं, काय माहिती या सुरत मध्ये? हा नेमकं सांगा तरी कसलं काम आहे. वाव, हा ये इकडे बघ काय झालं. या या ताया माझ्या हाताला लागलं म्हणतोय. वाळू जाते, वाळू हाताने घेते, खेळते या मातीत, आणि हात धुवायला ताया हात भरलाय म्हणती माझा. या ना या. आ चपाती खाल्ली का? चपाती खाल्ली खाल्ली का? वारं सुटलंय बघा, पाऊस पूर्णपणे उघडलेला आहे आमच्या गल्ला. वाव येऊ बाई मी बरं आली. दम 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 बाळा. बापू कुठे गेला का आपला? नाही बापू नाही म्हणती बघा. आ बापूला विचारते ताईची तुला ध्यान येतं का? बारके लेकराला ध्यान येत नसतं वे. बापू म्हणतोय नाही, त्याला तर काय कळतंय बारके लेकराला, येत असलं तरी बी नाही म्हणणार. काय मी म्हणत नाही ती सांभाळत नाही, ती मस्त सांभाळते ती. मी बी त्या पोरीला सांभाळते, ती बी पोराला सांभाळते, ती सांभाळायचंय म्हणून तर घेऊन गेले ते. तसं मी म्हणत नाही लेकराच हडसाड करते ती, उलट चांगली सांभाळते ती. जाऊ द्या, उलट फिराय भेटतंय त्याला. पण दुसऱ्या माणसाने काय केलंय का? मग आम्हाला बी न्यायचं ना फिरायला. हा फिराय नाही ती नाही, फुलं बी नाही ती. मी म्हणलं जाऊ दे आता वर्ष सारात आपल्या आत्याचा एक गप बसली मी, पैसे नाही पैसे नाही करत होती. आता फिराय कुठला पैसा आला नेमका हेच नाही. हा नाही नाही म्हणते ती, मी म्हणते तीच खरंय, ह्यांच्याकडे पैसा शंभर टक्के हाय. कारण ही माणसं मोरचा म्हणते ती की मोरचं पाऊल उचलत आहे पैसे असल्याशिवाय. आ माणूस अर्ध्या भाकरीचं जेवण करतं, कारण एक भाकर नसती म्हणून. मग ह्यांच्याकडे पैसा आहे म्हणून तर हेच गेले ती ना एवढ्या लांब. सुरत जवळ आहे का आता?